नमस्कार, मी प्रदीप ठोंबरे, मी वाटेगावचा रहिवासी आहे. गेल्या 4 ते 6 महिन्यापासून या सातदरा परिसरामध्ये बिबट्यानं इतका धुमाकूळ घातला आहे की आमचं जीणं मुश्किल करून ठेवलं. या 4-6 महिन्यामध्ये आम्ही वन विभागाकडे जवळजवळ एक 7 ते 8 वेळा तक्रार केली आहे, परंतु वन विभागाने यावर काही ॲक्शन घेतलेलं नाही. तरी वन विभागानं आम्हाला सांगावं, आम्ही शेती करायची का सोडून द्यायची, नाहीतर त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. आणि त्यात आता विषय असा झाला आहे, MSCBनं लोड शेडिंग चालू केलं आहे, त्यामुळे या भागामध्ये लाईटसुद्धा नाही. मग लोकांच्या उघड्यावरती असणाऱ्या वस्त्या, त्यांची घरं असतील, इथं राहणारी जवळपास एक 50 ते 60 लोकवस्ती आहे इथं, तर त्यांनी इथं थांबायचं का आपलं कुठं ते गाव सोडून निघून जायचं, हे वन विभागानं आम्हाला सांगावं, एवढंच आमचा त्यांच्याकडे प्रश्न आहे.
आज वाटेगावमध्ये 9 तारखेला एका बिबट्यानं दर्शन दिलं आणि सगळ्या भागामध्ये हाहाकार माजलेला आहे. तर अशाच पद्धतीच्या घटना गेली 6 महिने झाले रामोसदरा, घाडगेदरा ह्या परिसरामध्ये चालू आहेत. तर ह्या घटना आम्ही वरचेवर घडल्यानंतर किंवा बिबट्याचं दर्शन घडल्यानंतर किंवा शेळ्या मेंढ्यावरती हल्ला केल्यानंतर वन विभागाला आम्ही ऑनलाईन तक्रार देणे किंवा फोनद्वारे कळवण्याचं काम केलं होतं. परंतु त्यावेळेस ते फक्त येतात आणखी कोणतं ठिकाण पाहतात, प्रबोधन करतात, थोडंफार लोकांना सांगतात की तुम्ही दिवसा समूहानं फिरा, एकत्र फिरा, थाळी वाजवा आणि आपलं संरक्षण करा. तो असा विनाकारण कोणावरती हल्ला करत नाही. परंतु असं सांगत असताना सुद्धा ह्याला नियमाला अपवाद म्हणून बिबट्याच्या पिल्लानं गेल्या 6 महिन्यापूर्वी आमच्याच आंब्याच्या बागेमध्ये माझ्या पाठीमागं बिबट्याचं पिल्लू लागलेलं होतं. त्यावेळेस मी जीवाच्या आकांतानं पळून तो हल्ला मी माझ्या पाठीमागं लागलेला असताना सुद्धा मी बाहेर पळून आलो आणि त्यातून माझा जीव वाचला.